देवा, तू तुटलेल्या गोष्टींचा पण किती छान उपयोग करून घेतोस ना. ढग तुटतात तेव्हा पाऊस पडतो, जमिनीला भेगा पडल्या तर शेत तयार होतं, वृक्ष तुटतात तेव्हा त्यांचं बीज उमलतं आणि बीज उमललं तर त्यांचं झाड तयार होतं. म्हणूनच माणूस जेव्हा तुटतो आणि खचतो ना, तेव्हा समजून जायचं की देव आपला चांगल्या गोष्टींसाठी उपयोग करणार आहे ते. रामकृष्ण हरी माऊली.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.